सोमनाथजी दोन चार गुंडांना त्यांच्या घराचं दार तोडताना पाहतात. तेव्हा त्या गुंडांना सोमनाथजी विचारतात, तुम्ही कोण आहात? तुम्ही आमच्या घराचा दरवाजा का तोडला? सुनीताजी घाबरून म्हणाल्या, तुम्ही कोण आहात तुम्ही लोक आणि माझ्या घरात असे का घुसले तुम्ही? तुम्ही आत्ताच्या आत्ता बाहेर जातात का मी पोलिसांना बोलू? तेव्हा सोम हसत म्हणाला, हे तुमचं घर नाही आहे, आता हे घर आमचं आहे. या घराची कागदपत्रे बघा, या घराच्या मालकाने हे घर आम्हाला विकले आहे. सोमनाथजी म्हणतात, मी मी हे घर तुम्हाला कधी विकलं? तुम्ही लोक खोटं का बोलत आहात? तुम्ही हे सर्व लोक काय बोलत आहात? हे माझं घर आहे, माझं घर काका, हे आता आमचं घर आहे. सोम ओरडत म्हणतो, आम्ही गुंड नाही आहे, माझे नाव सोम ओबेरॉय आहे आणि हे घर मला तुमच्या मुलाने विकलं आहे. हे बघा, या घराच्या कागदांवर माझी सही आहे. या घरासाठी मी त्याला पूर्ण पन्नास लाख रुपये दिले आहेत. आता तुम्ही इथून निघून जा. एवढं बोलून तो त्यांना धक्के देत तिथून हाकलून देतो. हे सर्व ऐकून सोमनाथजी आणि सुनीताजी दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. हे सर्व काय होत आहे त्यांना काहीच समजत नव्हतं. कधी त्यांचा मुलगा हे घर विकून निघून गेला. सोमनाथजी म्हणतात, माझा एक बेटा, यावेळी आम्ही हे घर सोडून कुठे जाणार? आम्हाला या घराच्या एका खोलीत पडून तरी राहू दे. हवं तर आमच्याकडून काही कम कामं करून घे, आम्हाला कामाला लाव, पण आम्ही आता कुठे जाणार? अगोदरच खूप रात्र झाली आहे. सोम म्हणाला, काका, मी इथे काही वृद्धाश्रम उघडलेले नाही आहे जेणेकरून मी सर्व गरीब लोकांना इथे फुकटात राहून देईन. माझे पण एक कुटुंब आहे आणि मला इथे एक मोठं हॉटेल बनवायचं आहे. त्यामुळे तुम्ही आता इथून निघून गेलात तरी बरं होईल. आणि तुमच्या मुलाने तुमच्यासोबत काय केलं हे मला माहीत नाही आहे, पण मला माझं घर रिकामं हवं आहे. मी त्यासाठी पैसे मोजलेत. एवढं बोलून तो त्यांचं सामान बाहेर काढून देऊ लागला. सोमनाथजींना सोमनाथजींनी आत जाऊन तिजोरी उघडली तेव्हा ती पूर्णपणे रिकामी होती. रोख रक्कम, सोने चांदी काहीच नव्हतं तिथे. सर्व काही गायब जा गायब झालेलं होतं. सुनीता, आपल्याला कंगाल केलं, ही कसले दिवस दाखवले आपल्याच मुलाने आपल्याला, असे म्हणून ते छात्याच्या छातीवर मारून घेऊ लागले. आपला मुलगा कुठे आहे? त्याचा काही पत्ता नाही. अगं तो आपल्याला लुटून पळून गेलाय. अगं आपल्या मुलाने मुलगा होण्याचं कर्तव्य किती चोख बजावलं आहे बघ. त्याने आपले दिवाळं काढले. आपल्या मुलाने आपल्याला कुठे तोंड दाखवण्यालायक सोडलं नाही. सर्व काही ठीक होईल, तुम्ही असं काही म्हणू नका, सुनीताजी म्हणाल्या. आणि मग दोघांनी आपापल्या बॅगा उचलल्या. आता कुठे जायचं असा विचार करत ते घराच्या अंगणात बसले. अगोदरच खूप रात्र झाली होती. दोघांनीही त्यांच्या घराच्या दाराजवळ तळ ठोकला आणि सकाळ झाली की कदाचित घराच्या मालकाला आपची आपली दया येईल आणि आम्हाला आमच्या घरात ते राहू देतील. पण सोमने काही माणसे पाठवून त्यांना तिथूनही हाकलून लावलं. तेव्हा ते विचारात पडले, आता कुठे जावं? सुनीताजी म्हणाल्या, या शहरात आपलं कोणीच नाहीये, आपण आता कोणाच्या घरी जावं? तेव्हा सोमनाथजी म्हणाले, सुनीता, तू काही काळजी करू नकोस, आपल्याला कुठे ना कुठेतरी राहायला जागा नक्कीच मिळेल.
सोमनाथजी म्हणाले, सुनीता, या शहरात माझा एकच मित्र आहे. कदाचित तो आपल्या अडचणीच्या वेळी उपयोगी पडेल. चल आपण त्याच्या घरी जाऊया, तिथे जाऊन राहण्याचा प्रयत्न करूया. तेव्हा ते दोघे जण त्यांचा मित्र दिनकर राज दिनकरजींच्या घरी पोहोचतात आणि दरवाजा ठोकावतात. तेव्हा त्यांचा मुलगा येतो आणि म्हणतो, तुम्हाला कोणाला भेटायचं आहे? आतून खूप रडण्याचा आवाज येत होता. सोमनाथजी रडण्याचा आवाज ऐकून खूप घाबरतात. सोमनाथजी म्हणतात, दिनकर कुठे आहे बा बेटा? आम्हाला दिनकरला भेटायचं आहे. काका, आता आमचे वडील दिनकर दिनकर या जगात नाही आहेत. आम्ही आत्ता त्यांचे अंतिम संस्कार करण्यासाठी जात आहोत. ही बातमी ऐकून सोमनाथजी खूप रडू लागले आणि आपल्या मित्राच्या पार्थिवाला मिठी मारून ते रडत होते. तू पण आम्हाला सोडून निघून गेलास. तूच तर म्हणायचास की तुला माझी गरज पडेल ना तेव्हा मी तुझ्यासाठी तुझ्यासाठी उभा राहीन, पण आज तू उठूही शकत नाहीस. दिनकरजींवर अंत्यसंस्कार नंतर करण्यात आले आणि त्यानंतर सोमनाथजी आणि सुनीताजी त्यांच्या घरातून परतले. तेव्हा त्यांचा मुलगा पवन त्यांना म्हणाला, काका तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? नाही बेटा, असं काही नाही. आणि तेवढं बोलून त्यांच्या घरातून परत जाऊ लागले. तेव्हा पवन म्हणाला, काका तुम्ही मला तुमच्या मुलासारखं समजा. माझे वडील नसले तरी तुमचा या घरात पूर्वीसारखाच हक्क आहे. सांगा काका, तुम्ही मला तुमचा मुलगा समजता ना? मुलगा हा शब्द ऐकून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. बेटा, मी दिनकरला एक मदत मागण्यासाठी आलो होतो दिनकरकडे. माझ्या मुलाने माझं घर विकलं आणि आम्ही बेघर झालोय, म्हणून मी दिनकरला काही मदत मागायला आलो होतो दिनकरकडे. मला वाटलं की दिनकर काहीतरी मदत करेल, पण आता तोच या जगात नाही. जर माझे वडील नसतील तर काय झालं, मी इथे आहे ना, मी तुम्हाला सर्व प्रकारे मदत करेल. तुम्ही हे तुमचं घर समजा, तुम्ही आमच्या घरात राहू शकता आणि तुम्हाला इथे कोणतीही अडचण येणार नाही. माझा स्वतःचा मुलगा माझा स्वतःचा निघाला नाही, पण तू माझ्याशी ज्या आपुलकीने बोलतोस तेच पुरेसं आहे बाळा. मला राहण्यासाठी छत पाहिजे, बाकी मी माझा उदरनिर्वाहाची व्यवस्था करेन. एकीकडे तुम्ही मला बेटा म्हणतात काका आणि दुसरीकडे स्वतःपासून दुरावत का आहात? काका, मागची गेस्ट रूम रिकामी आहे, तुम्हाला हवे असल्यास तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तिथे राहू शकता. सोमनाथजी सोमनाथजी आणि सुनीताजी त्यांचं सर्व सामान मग गेस्ट हाऊस रूममध्ये गेस्ट रूममध्ये नेऊन ठेवतात. पवन म्हणतो, काका जोपर्यंत तुम्हाला काम मिळत नाही तोपर्यंत तुम्ही इथे राहू शकता. असेही या वयात कोणी काम करतं का? म्हातारपणी तर आई वडिलांची काळजी घेणे हे मुलाचं कर्तव्य असते. पण काही हरकत नाही काका, तुम्ही याला आपलं घर समजा. आता चला, तुम्ही काहीतरी खाऊन घ्या. प्लीज काका, मला तुमच्यात माझ्या वडिलांची प्रतिमा दिसते.
मला वाटत आहे मला माझे हरवलेले वडील परत मिळाले आहेत. चला काका काकी, तुम्ही जेवण करून घ्या. तुम्ही किती वेळाने उपाशी बसले आहात मला माहीत नाही. ठीक आहे बेटा, तू म्हणत आहेस म्हणून मी आम्ही जेवण करतो, पण पण माझ्याकडून काही खाल्ले जाणार नाही. पवन म्हणाला, काका मला सर्व काही समजते. तुमच्या हृदयात काय चाललं आहे. तुमच्या मुलाने दिलेली जखम जखम इतक्या लवकर बरी होऊ शकत नाही. सुमन, लवकर काका आणि काकूंसाठी लवकर जेवण वाढ. अहो एक मिनिट इकडे या. तुम्ही पण भिकारी लोकांना घरी का बोलवता? मला तर स्वतःसाठी स्वयंपाक बनवायला वेळ मिळत नाही. आता या दोन म्हाताऱ्यांसाठी मी जेवण बनवायला हवंय का? अजून सगळे पाहुणेही गेलेले नाहीत. आता मी त्यांच्या पुढं पुढं करू का? त्यांच्या पुढे पुढे करायला मला वेळ नाही आहे. मी घरात एक अनाथ अनाथाश्रम किंवा वृद्धाश्रम उघडला आहे का? मी येणाऱ्या जाणाऱ्यांना जेवण देत राहावं. सुमन, तुला काही लाज वाटतंय की नाही? ते माझ्या वडिलांचे मित्र आहेत. अहो पण आपण त्यांना कधी पाहिलं नाही. आपण फक्त वर्षाभर भरापूर्वीच इथे शिफ्ट झालो आहोत. मग आपल्याला कसं कळणार ते बाबांचे मित्र आहेत म्हणून? पवन म्हणाला, बिचारे काका खूप काळजीत आहेत. त्यांच्या मुलाने त्यांचं घर हिसकावले आहे आणि विकून टाकले. आता कुठेतरी बेपत्ता झालाय तो. कळत नाही कलियुगात मुले असे का वागतात. मी तर याबद्दल विचार करून घाबरतो. तुम्हाला मूर्ख बनवणे खूप सोपं आहे हो. तुम्हाला कोणी पण काही पण दुःखाची गोष्ट सांगतो आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवतात. मला जास्त काम करता येणार नाही. मी स्वयंपाक करणार नाही आहे. तुम्ही कधी इथून चमचाही उचलला आहेत का? तुम्ही नुसतं जेवणाची ऑर्डर देतात आणि बनवायला सांगतात. मी शेतातला बैल आहे का? तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही मला कामाला लावतात. श्रावण कुमार बनायची काय गरज आहे? आत्ताच्या आता म्हाताऱ्यांपासून सुटका झाली होती. सुमन एवढं बोलली तेव्हा पवनने तिच्या गालावर जोरात थप्पड मारली. सुमन, तू इतक्या जोरात का बोलत होती की खोलीत बसलेल्या सोमनाथजी आणि त्यांच्या पत्नीला ते सगळं बोलणं ऐकू गेले. मग ते दोघं काहीही न बोलता ते दोघं तिथून त्यांच्या घरातून निघून जातात. पवन पाहुण्यांच्या खोलीत जातो तेव्हा सोमनाथजी तिथे नव्हते. पवन पळत बाहेर जातो आणि ओरडतो, काका एक मिनिट ऐका तर माझं. पवन काकांच्या पाया पडतो आणि म्हणतो, काका मी माझ्या पत्नीच्या वतीने तुमची माफी मागतो, पण मला तुमच्यासाठी काहीतरी करायचं आहे. माझ्या एका मित्राचे कपड्याचं दुकान आहे. मी त्याला सांगितले आहे तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तिथे नोकरी करू शकता आणि मग तुमच्या खाण्यापिण्याची व्यवस्था केली जाईल तिथे. तुम्ही भाड्याच्या घरात राहू शकता. बरं बेटा, तू असं केलंस तर तुझे फार मोठे उपकार होतील आमच्यावर. पवन त्याच्या मित्राच्या वडिलांशी सोमनाथजी यांच्या नोकरीबद्दल बोलतो. पण काका, त्याचं दुकान शहरापासून थोडं लांब आहे. तुम्हाला काही त्रास तर होणार नाही ना? नाही बेटा, जेव्हा आयुष्याने मला हा दिवस दाखवला तेव्हा मी शहराचं काय दुःख करणार? आता या शहरात राहण्याची पण इच्छा नाही आहे. पवन त्यांना त्या दुकानाचा पत्ता देतो. खूप मेहनत आणि प्रामाणिकपणे काम करून सोमनाथजी सर्व ग्राहकांचे मने जिंकतात.
कपडे खरेदी करण्यासाठी ते ग्राहकांना अतिशय प्रेमाने दाखवायचे आणि त्यांची बोलण्याची पद्धत इतकी चांगली होती की ग्राहक त्यांच्यावर खूप प्रभावित व्हायचे आणि त्यांचे कपडे लगेचच विकले जायचे. कस्टमर प्रभावित होणार नाही का? कस्टमर प्रभावित होणार नाही? सोमनाथजी त्यांच्या काळातील एक चांगले शिक्षक होते. ते मुलांना गोष्टी इतक्या प्रेमाने समजावायचे की आज त्यांची बुद्धी व्यवसायातही चमत्कार करत होती. दुकानात विक्री वाढू लागली होती त्यांच्यामुळे. हे पाहून दुकानाचे मालक गौतमजी त्यांच्यावर खूप आनंदी होते. सुनीताजी भाड्याच्या घरात राहत होत्या. ते स्वयंपाक बनवून घर सांभाळून घरातील सर्व कामे उत्तम प्रकारे त्या करतात. आणि जेव्हा ते सोमनाथजी यांना टिफिन देण्यासाठी दुकानात येत होत्या, दुकानातील कपडे अगोदरपेक्षा जास्त विक्री होऊ लागली होती. आपल्या पतीला त्यांच्या कामात मदत करण्यासाठी करण्यासाठी सुनीताजी पण आता दुकानात येऊ लागल्या. सोमनाथजी यांचे आयुष्य आता पुन्हा एकदा रुळावर येऊ लागले. असेच एकापाठोमाग एक दिवस जात होते. एके दिवशी जोरदार पाऊस पडत होता आणि सोमनाथजी कपडे काढण्यासाठी टेरेसकडे धावले तेव्हा त्यांचा पाय घसरला आणि ते पायऱ्यांवरून खाली पडले. ते गंभीर जखमी झाले असून त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला. घाईघाई सुनीताजींनी त्यांना कसे तरी हॉस्पिटलमध्ये दाखल केले आणि जे काही थोडे पैसे जमवले होते त्यांनी ते त्यांच्या उपचारावर सर्व खर्च झाले. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींसाठी ते दुसऱ्यावर मग अवलंबून राहू लागले. सुनीताजी रडत रडत म्हणतात, हे देवा, आमच्यावर हे काय संकट आलं आहे आता परत? आम्ही अशी कोणती पापी केले आहेत की ज्यामुळे आम्हाला या जन्मात ही अशी शिक्षा भोगावी लागत आहे? कसेबसे आम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवू शकलो आणि आज पुन्हा तिथे पोहोचलो. तेव्हा कोणीतरी त्यांच्या दारावर थाप मारली. तेव्हा सुनीताजींनी त्यांचा घराचा दरवाजा उघडला. घरमालक समोर उभे होते दरवाजात. ते म्हणाले, सुनीताजी, आज मी तुम्हाला आठवण करून देतो की तुमचे दोन महिन्यांचे भाडं बाकी आहे. कृपया माझे दोन महिन्यांचे थकीत भाडं तुम्ही देऊन टाका. सुनीताजी म्हणाल्या, साहेब, आम्हाला फक्त काही दिवसांचा तरी वेळ द्या. माझ्या पतीच्या आजारपणावर सर्व पैसे खर्च झाले आहेत. परंतु घरमालक म्हणतो की दोन दिवसात भाडे दिले नाही तर आम्ही तुमचे सामान घराबाहेर फेकून देऊ. सोमनाथजी आपल्या असहाय्य जीवनाला कंटाळून बेडवर पडून रडत होते आणि विचार करत होते की बिचारी सुनीता एकटी अशी सर्व काही कसं सांभाळेल. त्यांना कोणाचाही आधार नव्हता. सुनीताजींनी गोपालजींच्या दुकानात काम करण्याचा मग विचार केला आणि त्या आपल्या पतीची तेथील सर्व कामे करू लागल्या. जेवण बनवायच्या, त्यांना खाऊ घालायच्या आणि दिवसभर दुकानात काम करायच्या. आपल्या नशिबाला खूप त्या शिव्या देत होत्या. देवा, असा मुलगा देण्यापेक्षा न दिला असता तर बरं झालं असतं. रस्त्यावर भिकाऱ्यासारखं आयुष्य घालवणं चांगलं नाही. घरी आल्यावर त्या भांडी धुवायच्या आणि स्वयंपाक करायला लागायच्या. सुनीताच्या घराची आणि बाहेरची जबाबदारी दोन्ही सांभाळत होत्या.
पण त्यांच्या चेहऱ्यावर कधीच चिंता दिसू लागली नाही, दिसू ला कधी त्यांनी दिसू दिली नाही. तर सोमनाथजींच्या त्यांच्या अशक्तपणामुळे खूप वाईट वाटले. त्यांना त्यांच्या म्हातारपणात किती काम करावं लागत आहे हे पाहून त्यांना वाईट वाटायचं. आणि मी इथे पलंगावर पडून आहे, माझे हात पाय मोडले आहेत, तिला कुणीही मदत करू शकत नाही. सुनीताजींनी गोपाळजींकडून घेतले पैसे घेतले आणि पैसे घेतले आणि घरमालकाचा किराया देऊन टाकला. एके दिवशी त्या गोपालजींच्या कारागिरांना डिझाईन्स दाखवत होत्या. ग्राहकांना त्यांची रचना खूप आवडली. सुनीताजी फार शिकलेल्या नव्हत्या, पण त्यांना शिवणकाम, भरतकाम आणि कपडे डिझाईन करण्याची खूप आवड होती. त्यांना डिझायनिंगचे जे काही ज्ञान होते ते त्यांनी तिथल्या कारागिरांना द्यायला मग सुरुवात केली आणि कारागिरांनी तिच्या इच्छेनुसार कपडे बनवायला सुरुवात केली. मग ग्राहकांना त्यांच्या डिझाईन्स खूप आवडू लागल्या आणि त्यांच्या दुकानात बनवलेले कपडे, त्या डिझाईनचे कपडे लोकांना फार आवडू लागले. हळूहळू गोपालजींनी दुकानातील कपडे ऑनलाईन विक्रीसुद्धा सुरू करायला सुरुवात केली. मालकाने एक मुलगा कामाला ठेवला जो घरोघरी जाऊन सर्वांना कपडे डिलिव्हर करत होता. गोपाल गार्मेंट्सचे कपडे इतर शहरामध्ये मग विकले जाऊ लागले. गोपालजींना त्यांच्या दुकानाची प्रगती पाहून खूप आनंद झाला. छोटे दुकान मग एवढ्या मोठ्या शोरूममध्ये कधी बदलले हे मालकालाही कळले नाही. त्यांनी सुनीताजींची फी दुप्पट केली. इथे सोमनाथजी आपल्या पायावर उभे राहिले होते. आता त्यांना चालता येत होतं. एके दिवशी त्यांच्या दुकानात लग्नाचे कपडे बनवण्यासाठी मोठी ऑर्डर आली. घरातील सर्व सदस्यांनी त्यांच्या दुकानातून ऑर्डर दिली होती आणि कपडे वेळेवर पोहोचवायला सांगितले होते. वधूसाठी लेहंगा, वरासाठी वरासाठी शेरवानी आणि सर्व सदस्यांसाठी डिझायनर साड्यांची ऑर्डर आली होती. सर्व कामे वेळेवर झाले आणि डिलिव्हरीही झाली. डिलिव्हरी करणाऱ्या मुलाची आई आजारी असल्यामुळे त्या दिवशी डिलिव्हरी बॉय वेळेवर येऊ शकला नाही, म्हणून फक्त वराचे कपडे उचलून बाजूला ठेवले होते. आता गोपालजी विचार करू लागले की दुकान बंद होणार आहे आणि वराचे कपडे अजूनही दिले गेले नाही आणि त्यांचे सर्व कर्मचारी आपापल्या घरी गेले आहेत. पण सोमनाथजी सोमनाथ आणि सुनीताजींचे घर त्यांच्या दुकानाजवळच होते. तेव्हा गोपालजींनी सोमनाथजींना फोन केला आणि म्हणाले, वराचे कपडे या पत्त्यावर पोहोचवा, आज डिलिव्हरी बॉय आलेला नाही, तुम्हाला काही अडचण नसेल तर करू शकता का? तेव्हा सोमनाथ म्हणाले, नाही नाही सर, हा दिवस कोणासाठी तरी खूप खास आहे, मी ते नक्की देईन. ते आमच्या घरापासून फार दूर पण नाही. जेव्हा सोमनाथजी डिलिव्हरी बॉय म्हणून पार्सल घेऊन लग्न मंडपात पोहोचले तेव्हा त्यांनी जे पाहिले ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तेथील दृश्य पाहून त्यांना धक्का बसला. हे काय आणि कोणाचं लग्न आहे? मी चुकीच्या पत्त्यावर आलो आहे का? परंतु पत्ता तर बरोबर होता.
पण समोर त्यांचा मुलगा मनोज उभा होता. आपल्या मुलांसोबत निसर्ग अशा प्रकारे भेट घडवून आणेल असं त्यांना वाटलं नव्हतं. त्यांचं सगळं जग हादरलं होतं. त्यांना ना हसता येत होतं ना रडता येत होतं. मनोज जनावरांप्रमाणे नोकरांना ओरडत होता. लग्न कसं होईल? अजून माझी शेरवानी वेळेवर आली नाही. तुला माहीत आहे ना मी कोणाचा जावई होणार आहे? मी तुम्हा लोकांची तक्रार केली तर तुम्हाला कामावरून डिसमिस केलं जाईल. नाही ना साहेब, ते काय आहे ना, आम्ही कॉल करून विचारला होता विचारलं होतं तुमची शेरवानी येणार आहे. साहेबांकडे तुम्ही तक्रार करू नका आमची. ते नोकर त्याच्या पायाला धरून माफी मागत होते. तेव्हा मनोजने त्यांना पायाने ढकललं. चला इथून जा आणि माझ्यासाठी कॉफी घेऊन या. यापुढे माझा मूड खराब करू नका आता. लग्न ज्या हॉटेलमध्ये होतं त्या हॉटेलमध्ये वधूवर दोघेही होते. मनोज त्याच्या खोलीत होता आणि नववधू तिच्या खोलीत तयार होत होती. सोमनाथजींनी विचार केला, माहीत नाही तो कोणत्या निष्पाप मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करणार आहे. आधी त्याने माझं जग उद्ध्वस्त केलं, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, मला रस्त्यावर आणलं. आता मी शेरवानी आणली आहे तर मी नक्कीच याला देईल. ते आपल्या मुलाकडे गेले आणि म्हणाले, मनोज. वडिलांना समोर उभं असलेले पाहून मनोजचे डोळेच विस्फारले. अहो, तुम्ही माझ्या लग्नाला भिकारी बनून का आलात बाबा? इथून निघून जा, नाहीतर घरोघरी जाऊन डिलिव्हरी पोहोचवण्याचं काम करणाऱ्या तुमच्यासारख्या तुमच्यासारख्या रस्त्यावरच्या विक्रेत्याचा मी मुलगा आहे हे जर मालकाला कळाले ना तर तो त्याच्या मुलीला माझ्याशी लग्न करू देणार नाही आणि आमचं लग्न होणार नाही. आणि भविष्यात तुम्ही तुमचा चेहरा पण मला दाखवू नका. ठीक आहे, आता तुम्ही आले आहात तर एक विधी करूनच जा. मला ही शेरवानी घालायला मदत करा. सोमनाथजी त्यांच्या मुलाला शेरवानी घालायला मदत करतात. फिटिंग ठीक आहे. आणि एक म्हाताऱ्या, माझा जोडा तिथे पडलेला आहे, तो मला तो पण मला घालायला मदत कर. सोमनाथजी त्यांच्या मुलाकडे बघतच राहिले. मनोज म्हणाला, आता माझ्याकडे असं बघू नकोस. मी तुझा मुलगा नाही आहे. तुमच्यासारख्या तुमच्यासारख्या भिकाऱ्या बापाला मी त्या क्षणी सोडून दिले. सोमनाथजी म्हणाले, तू तर माझं घर गहाण ठेवलं आणि मला सांगतोस की मला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे आणि तू माझे घर विकले. म्हाताऱ्या, तुला मला तुझ्यासारखं गरिबीचं आयुष्य जगायचं नव्हतं आणि रोजचा त्रासही मला आवडला नाही. मी काम न करता श्रीमंत होऊ शकतो, तेव्हा मी काम का करावे? वास्तविक पाहता सोमनाथजी त्यांच्या काळात प्राथमिक शाळेतील शिक्षक होते आणि त्यांनी अनेक अडचणींशी झगडत त्यांचं जीवन व्यतीत केलं होतं. जी थोडी कमाई केली होती ती त्याच्या आईवडिलांच्या आजारपणावर त्यांच्याकडून खर्च केली गेली होती. कसं तरी त्यांनी त्यांचं आयुष्याचं वाहन पुढे ओढले. मनोज लहानपणापासून लोभी आणि कपटी स्वभावाचा होता. त्याला शॉर्टकट वापरून लवकरात लवकर श्रीमंत व्हायचे होते.
कारण लहानपणापासूनच त्याला खूप त्रास सहन करावा लागला होता. लवकर श्रीमंत होण्याच्या लोभाने तो वाईट संगतीत अडकला गेला. चोरी आणि फसवणूक करणे हे सर्व करणे त्याची एक सवय बनली आणि एके दिवशी त्यांनी आपल्या वडिलांनाही आपल्या जाळ्यात अडकवलं. त्याने त्याच्या वडिलांचा बिझनेस करायचा असं सांगून वडिलांना बिझनेस करायचा असं सांगून वडिलांच्या घराची कागदपत्रे घेतली आणि म्हणाला, मला व्यवसाय सुरू करायचा आहे बाबा, मी तुमचं घर बँकेत गहाण ठेवून कर्ज घेणार आहे, या कागदपत्रांवर सही करा बाबा. सोमनाथजी त्याच्या जाळ्यात अडकले आणि मनोजने ते घर गुपचूप विकले. सर्व पैसे घेऊन तो रफू चक्कर झाला. परंतु नशिबाने त्यांच्यासोबत तेच केलं जे त्याने त्याच्या वडिलांसोबत केलं. त्याने त्याच्या वडिलांची फसवणूक केली.
मनोजचे मित्र त्याच्यासारखे चोरच होते. मनोजने अनेकदा त्यांची फसवणूक केल्यामुळे त्याच्या मित्राने त्याचे पैसे चोरले. आता मनोजला घरी जाण्यात काहीच अर्थ नव्हता, कारण त्याचे वडील आधीच दिवाळखोर झाले होते. मनोजने त्यांना उद्ध्वस्त केले म्हणून तो नवीन बळी घेण्याच्या शोधातच होता. तो शहरातील कोणत्या तरी कंपनीत कामाला लागला. मनोज ओरडला आणि वडिलांना म्हणाला, कृपया तुम्ही माझे बूट घाला मला आधी. सोमनाथजी त्याला बूट घालू लागले. त्या मनोजने मुद्दाम स्वतःच्या बूटवर कॉफीवर कॉफी टाकली आणि जोरात म्हणाला, या म्हाताऱ्या, तुला दिसत नाही का माझा बूट घाण झाला आहे? तिथे एक कपडा पडलेला आहे ना, जा घेऊन ये आणि स्वच्छ कर माझे बूट. सोमनाथजी आपल्या मुलाचे सर्व गैरवर्तन सहन करत होते, कारण त्यांना लग्नात कोणत्याही प्रकारचा गोंधळ नको होता. ते बूट साफ करण्यासाठी कापड आणण्यासाठी जातात. दुसरीकडे सुनीताजी विचार करू लागल्या. विचार करतात की एवढा उशीर झाला तरी सोमनाथजी अजून कसे आले नाहीत? डिलिव्हरी करायला गेले होते ते अजून कसे आले नाहीत? म्हणून जेव्हा ज्या त्या वेगाने दुकानात पोहोचतात तेव्हा गोपालजी सांगतात की सोमनाथजी शेरवानी देण्यासाठी गेले आहेत. सुनीता सुनीताजी मग तिथे पोहोचतात, कारण लग्नाचे ठिकाण त्यांच्या घरापासून फार दूर नव्हते. सुनीताजी तिथे पोहोचतात आणि बघतात की वर मुलगा दुसरा तिसरा कुणी नसून त्यांचाच मुलगा आहे. त्या आश्चर्याने पाहतच राहतात. त्यांना वाटते की सोमनाथजी यामुळेच घरी आले नाहीत, कारण मनोजचे लग्न होत आहे. त्या सोमनाथजी जवळ जातात आणि म्हणतात, हे सर्व काय चाललेलं आहे? मला काही समजत नाही आणि तुम्ही अजूनही या नालायक मुलाच्या आपल्याच नालायक मुलाच्या लग्नात इथे का थांबले आहात? सुनीता, आता तूच बघ, चांगलं झालं तू इकडे आलीस. ज्या मुलाने आपल्याला छळलं, अनेक धक्क्यावर धक्के दिले, आता बघ मी त्याच्या छटीच्या दुधाची कशी आठवण करून देतो त्याला.
इकडे मनोजची होणारी बायको सविता फेऱ्यांसाठी वधूच्या मंडपात पोहोचली होती. फेरी सुरू होताच सोमनाथजी यांनी कॅमेरामॅनला संकेत दिला, जो लग्नाच्या विधीचे चित्रीकरण करत होता. सोमनाथजी आणि मनोज यांच्यात जे काही संभाषण झालं होतं ते कॅमेरामॅनने बरोबर टिपलं होतं. मनोजचे संपूर्ण सत्य सर्वांसमोर आले. मग मनोज आणि सोमनाथ यांचा व्हिडिओ टी व्हीवर पडद्यावर दाखवायला सुरुवात केली, ज्यात मनोज कबूल करत होता की त्याने त्याच्या होणाऱ्या बायकोला सविताला आपल्या प्रेमात कसे फसवले होते. त्या काळ्या रंगाच्या मुलीशी कोणाला लग्न करायचे नव्हते. मला पण तिच्यासोबत लग्न करायचं नव्हतं. मी तिच्यासोबत लग्न करत आहे ते फक्त तिची संपत्ती मिळवण्यासाठी.
नाहीतर माझ्यासारखा हुशार मुलगा तिच्याकडे ढुंकूनही पाहणार नाही. बाबा, सविता ही माझ्या बॉसची एकुलती एक मुलगी आहे आणि कंपनीची अर्धी मालकीण आहे ती. जेव्हा सविताला मनोजचा हेतू कळला, तो तिच्यावर प्रेम करत नाही, तो तिच्यावर खोटं प्रेम करत आहे, तिची संपत्ती ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा लग्न होण्याआधीच सविताने घुंगटला गाठ बांधली आणि आग लावली आणि मनोजच्या गालावर जोरदार थप्पड मारली. ती ज्वालामुखीसारखी जळू लागली होती. मनोज बोलू लागला, हे सर्व खोटं आहे. हा म्हातारा बाप माझा नाहीये, हा खोटं बोलत आहे. तेव्हा उपस्थित सर्व पाहुण्यांनी मग त्याच्यावर मारायला सुरुवात केली त्याला. आता मनोजला घाम फुटला. सोमनाथजी पुढे येतात आणि सविताला म्हणतात, बेटी, मी फेऱ्यांच्या आधी सुद्धा तुझ्या खोलीत आलो होतो, जेणेकरून मी तुला संपूर्ण सत्य सांगू शकेन. या नालायक व्यक्तीने आपल्या वास्तविक आपल्या स्वतःच्या आईवडिलांना सोडलं नाही, आम्हाला त्याने रस्त्यावर आणलं, तर तू त्याच्यापुढे काय आहेस? त्याच्यासाठी पैसा सर्वस्व आहे. पण तू आधीच मंडपामध्ये आली होतीस मुली. मनोज म्हणतो, सविता, या फसव्या माणसावर तू विश्वास ठेवू नकोस, तो खोटं बोलतोय. माझे तुझ्यावर खरं प्रेम आहे, तुला आयुष्यभर मी आनंदात ठेवीन. सविता म्हणाली, सोमनाथ सर खोटे बोलत नाहीत. सर, कदाचित तुम्ही मला ओळखलं नसेल, मी तुमची विद्यार्थी होते. तुमच्या प्रामाणिकपणाची शाळेत चर्चा झालेली आहे. तुम्हाला पाहताच मी ओळखले की ते तुम्ही ते माझे तेच शिक्षक आहात ज्यांच्यामुळे मी खूप प्रभावित झाले होते. तुम्ही मला शाळेत शिकवले. तुम्ही दिलेल्या संस्कारांच्या जोरावर आज मी इतकी सक्षम झाली आहे, आयुष्यात नाम कमवू शकले आहे. सर, तुम्हाला आठवत नसेल, जेव्हा शाळेतील सर्व विद्यार्थी माझ्या दिसण्यावरून काळ्या रंगावर माझी चेष्टा करायचे, तेव्हा तुम्हीच मला शिकवलं होते की खरं सौंदर्य मनात असते. स्वतःला इतकं पात्र बनवा की सुंदर दिसणाऱ्या व्यक्तीच्या तुलनेत तुमचे बाह्य सौंदर्य फिके पडेल. सोमनाथजींना काहीतरी आठवू लागलं. सोमनाथजी म्हणतात, माझा मुलगा मी दिलेले मूल्य शिकू शकला नाही. त्याने माझी प्रतिष्ठा नष्ट केली. त्याने मला कुठे तोंड दाखवण्याच्या लायक सोडलं नाही. पण तू माझे नाव अभिमानाने उंचवलेस. या शिक्षकाचा तू मान राखलास. मुली, तू नेहमी सदैव सुखी राहा, असं म्हणत त्यांनी तिला अनेक आशीर्वाद दिले. सोमनाथजी आपल्या मुलाला के मुलाने केलेल्या कृत्याबद्दल तिथे उपस्थित सर्व पाहुण्यांचे माफी मागू लागले. त्यानंतर सविताने मनोजला लोभ आणि फसवणुकीच्या आरोपाखाली तुरुंगात पाठवले आणि मनोजला सांगितले की मी तुला तुझ्या खऱ्या ठिकाणी तुझ्या सासरच्या घरी पाठवत आहे. आता त्याच जेलमध्ये तू हनीमून साजरा कर. मनोज हात जोडून सोमनाथजींची आईवडिलांची माफी मागू लागला. बाबा, माझ्यासारख्या नालायक मुलाला माफी मागण्याचा अधिकारही नाही, पण मी तुमची माफी मागतो. शक्य असल्यास मला माफ करा. मला माझ्या कृत्याबद्दल आता मनापासून खूप पश्चाताप होत आहे.
सोमनाथजी आणि सुना सुनीताजींनी त्याला त्यांच्या हृदयातून आणि मनातून खूप पूर्वीच काढून टाकले होते. सोमनाथजी आणि सुनीताजी त्यांच्या घरी परतले. सुनीताजींचे काम सार्थक झाले, त्यांची प्रगती झाली. नंतर आज त्यांच्याकडे चांगलं घर, गाडी सगळं काही आहे. ते गरजू आणि गरीब लोकांना मदत करतात. हेच त्यांच्या जीवनाचं ध्येय राहिलं आहे. कारण सोमनाथजी कधी पैशांच्या मागे धावले नाहीत. ते नेहमी साधे जीवन जगले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आपल्याच बापाला रस्त्यावर आणणाऱ्या अशा नालायक मुलाला माफ करायला हवं का की नाही? तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.